आजच्या ठळक बातम्या. बुरशी जीवाणूजन्य करपा रोगाने द्राक्ष बागा उद्ध्वस्त. सांगलीत 5,000 एकरला फटका, 300 कोटींच्या वर नुकसान. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना मिळणार प्रति हेक्टर 25,600 रुपये. दर वाढत नसल्याने सोयाबीन विक्रीवर भर. अमरावती बाजार समितीत 7,500 क्विंटलची आवक. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी 62 ठिकाणी वसतिगृहे सुरू. राज्यातील ऊसतोड कामगारांच्या मुला आणि मुलींसाठी 31 ठिकाणी 62 संत भगवानबाबा शासकीय वसतिगृहे सुरू करण्याबाबत राज्य सरकारने मान्यता दिली. पोकराचे अनुदान दोन गटांनी केले परत. प्रकरणात सहभागी अधिकाऱ्यांना मोकळीक का, शेतकऱ्यांचा प्रश्न. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. कांदा 100 ते 3200 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांचे शुक्रवारी कांदा बाजारभाव जाहीर. राज्यात थंडी वाढण्याची शक्यता. राज्यातील पावसाचे सावट दूर होताच किमान तापमानाचा पारा घसरला. कोकण वगळता उर्वरित भागामध्ये 18 अंशांच्या खाली तापमान.